देशभरामध्ये सुरू असलेलं राष्ट्रीय पोषण माह अभियानाअंतर्गत अमरावतीच्या मेळघाटातल्या आदिवासी बहुल अशा चिखलदरा तालुक्यातल्या जैतापूर गावामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. गावामध्ये आदिवासी समाजामध्ये जनजागृती करण्यासाठी पोषण दिंडी काढण्यात आली. या दिंडीमध्ये अंगणवाडी सेविका, मदतनीस, शाळेतले विद्यार्थी, शिक्षक आणि गावातले नागरिकही मोठ्या उत्साहानं सहभागी झाले. विविध पदार्थ तयार करून आहार प्रदर्शन भरवण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये गरोदर मातांना पोषण आहार किटचं वाटप करण्यात आलं. वृद्ध व्यक्तींचा वाढदिवसही साजरा करण्यात आला. राष्ट्रीय पोषण अभियानामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये एकंदर दोन हजार सहाशे सेहेचाळीस अंगणवाड्या आहेत आणि त्यामध्ये दोन हजार चारशे शहाण्णव अंगणवाडी सेविका आणि मदतनीस कार्यरत आहेत.
एक दिवस मेलघाटसाठी आपण एक उपक्रम राबवले, ज्यामध्ये पूर्ण बालविकास विभागाच्या जेवढे अधिकारी कर्मचारी आहेत ते सगळे मेलघाटला गेले होते. शंभर ग्राम गावमध्ये आणि गाव पातळीवर जाऊन अंगणवाडीला काय काय आपण ॲक्टिव्हिटीज राबवत आहोत त्याचा आपण पूर्ण एक दौरा केला होता आणि लोकांच्या सोबत संवाद केला होता आणि त्यांना समजून सांगितलं होतं की पोषण माह नक्की आहेत का.